नमस्कार. आज अश्विन कृष्ण एकादशी, शक एकोणीसशे सदतीस, वसुबारस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे गुन्हे शाखेनं दोन साखळी चोरांकडून पंचवीस लाखांचे एक किलो सोन्याचे दागिने केले हस्तगत. रद्द केलेल्या रिक्षा परवान्यांचं लॉटरी पद्धतीनं होणार फेरवाटप आणि जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी साजरी केली आपली दिवाळी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आज वसुबारस. दीपोत्सवाची सुरुवात ही वसुबारसेपासून होते. अश्विन वद्य त्रयोदशी ते कार्तिक शुद्ध प्रतिपदेपर्यंत दीपोत्सव साजरा केला जात असला तरी गावांमध्ये मात्र वसुबारसेपासूनच दीपोत्सव साजरा होतो. पावसानंतर भरघोस पिकाच्या रूपानं शेतकऱ्याच्या हाती सोनं आलेलं असतं. सर्वत्र सुख, समाधान आणि तृप्ततेचं वातावरण असतं. त्यामुळं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अश्विन वद्य द्वादशीपासूनच दिवाळी साजरी केली जाते. वसुबारसेच्या दिवशी गोवत्स धेनूची पूजा करण्याची प्रथा आहे. गायीला आपण माता मानलंय. गायीविषयीची कृतज्ञता यातून व्यक्त होते. प्रथम वासराला दूध देऊन गायवासराची पूजा केली जाते. तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मुलांचं कल्याण आणि उत्तम आरोग्यासाठी तसंच कुटुंबाच्या भरभराटीसाठी मनोभावे प्रार्थना केली जाते. स्त्रिया आवर्जून या दिवशी उपवास करतात. संध्याकाळी गायीच्या पूजेनंतर भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. प्राचीन काळी पृथुराजाच्या राज्यात पृथ्वीवर नैसर्गिक संकट आलं तेव्हा त्यानं गोमातेचं पूजन केलं. त्यावेळी संकटात सापडलेली सृष्टी नवजीवनानं पुन्हा बहरली. तोच हा द्वादशीचा दिवस. वसुबारसेला गायीला पूजून भारतीयांनी तिला गोठ्यातून देव्हाऱ्यात आणलंय. या साऱ्याचं स्मरण देणारी ती वसुबारस.
ठाणे गुन्हे शाखेच्या घटक क्रमांक एक न सोनसाखळी चोरीचे सदतीस गुन्हे उघडकीस आणले असून एक किलो वजनाचे पंचवीस लाखांचे दागिने हस्तगत केले आहेत. एका पत्रकार परिषदेत गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपायुक्त पराग मणेरे यांनी ही माहिती दिली. गुन्हे शाखेच्या घटक क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांना शाहिद अली अशेरी आणि फैजल अली शेख हे दोघेजण ठाणे शहरात पायी चालत जाणाऱ्या वृद्ध स्त्रिया आणि पुरुषांवर पाळत ठेवून मोटरसायकलवरून येऊन स्त्रियांच्या गळ्यातील दागिने चोरून नेतात अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार शाहिद अली अशेरी याला मानकोली इथून तर फैजल अली शेखला मुंब्र्यातून पकडण्यात आलं. या दोघांकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी नौपाडा, कळवा, कापूरबावडी, कोपरी, कासारवडवली, वागळे आणि कल्याण परिसरात मोटरसायकलवरून महिलांच्या गळ्यातील दागिने चोरून नेल्याचं कबूल केलं. तपासादरम्यान या दोघांकडून सदतीस गुन्हे उघडकीस आले. या एक किलो वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांची किंमत पंचवीस लाख रुपये आहे. या दोघांनी चोरलेलं सोनं मुंबई आणि भोपाळ येथील काही सोनारांना विकलं होतं. या प्रकरणात आणखी दोन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत असल्याचं पोलीस उपायुक्त पराग मणेरे यांनी सांगितलं. आळंदी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळातर्फे जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत. आळंदीची यात्रा सात डिसेंबर रोजी असून या आळंदी यात्रेसाठी तीन डिसेंबरपासून जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत. भाविकांनी या जादा वाहतुकीचा लाभ घ्यावा असं आवाहन राज्य परिवहन महामंडळानं केलंय. त्रेचाळीसाव्या कॅडेट आणि ज्युनियर राज्य जुदो स्पर्धेत शिवानी पाटील हिला उत्कृष्ट जुदोपटू म्हणून गौरवण्यात आलंय. नांदेड इथे झालेल्या त्रेचाळीसाव्या कॅडेट आणि ज्युनियर राज्य जुदो स्पर्धेत सरस्वती क्रीडा संकुलातील विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. शिवानी पाटील हिनं बावन्न किलो गटामध्ये सुवर्णपदक, साहिल मेंडन यानं पंचावन्न किलो गटात सुवर्णपदक तर जयेश सणस यानं त्र्याहत्तर किलो गटात रौप्य पदक पटकावले. या स्पर्धेत वीस जिल्ह्यातून तीनशे जुदोपटू सहभागी झाले होते. शिवानी पाटील आणि साहिल मेंडन यांची गुजरात इथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दक्षिण कोरियामध्ये होणाऱ्या जागतिक सौर ऊर्जा सोसायटीच्या परिषदेत ठाण्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय मंगो सहभागी होणार आहेत. ठाण्यात संजय मंगो यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या अक्षय ऊर्जा अभियान आणि त्या अंतर्गत ठाण्यातील गृहनिर्माण संस्थांचे मोफत ऊर्जा ऑडिट या संदर्भात ते कोरियामध्ये व्याख्यान देणार आहेत. जागतिक सौर ऊर्जा सोसायटी ही जगातली सर्वात मोठी आणि सर्वात जुनी सौर ऊर्जेसाठी काम करणारी संयुक्त राष्ट्रसंघाची मान्यताप्राप्त संस्था आहे. जगात शंभर टक्के अक्षय ऊर्जा आणि त्याचा कार्यक्षम आणि विवेकी वापर हे लक्ष ठेवून ही संस्था अनेक देशांना तांत्रिक आणि धोरण याबाबत सल्ला देते.
डॉक्टर संजय मंगो हे या संस्थेचे सदस्य असून त्यांनी ठाण्यात अक्षय ऊर्जेच्या प्रसारासाठी अक्षय ऊर्जा अभियान या उपक्रमाची सुरुवात केली आहे. या उपक्रमांतर्गत शहरातील गृहनिर्माण संस्थांचे मोफत ऊर्जा ऑडिट करून देऊन रहिवाशांना ऊर्जेच्या बचतीचे आणि अक्षय ऊर्जेचे महत्त्व पटवून देण्याचं कार्य केलं जातं. कोरियातील या परिषदेत प्रामुख्यानं या उपक्रमाबद्दल बोलण्यासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आले. ठाणे महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी संजय भोईर यांची नियुक्ती झाली आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात नाव आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी विरोधी पक्षनेतेपद सोडलं होतं. त्यांच्या रिक्त जागी संजय भोईर यांची नियुक्ती झाली आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी अडून बसलेल्या संजय भोईर यांची इच्छाही यामुळे पूर्ण झाली आहे. परमार प्रकरणात विक्रांत चव्हाण यांची काँग्रेस कामगार संघटनेच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी झाली होती. जगदाळे यांनाही याची झळ बसली असून आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या अध्यक्षपदावरून चर्चा सुरू झाली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कापूरबावडी जंक्शन येथील कोलशेतकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी तातडीनं सुरू करण्याचे आदेश महापौरांनी दिले आहेत. महापौर तसंच पदाधिकाऱ्यांनी वाहतूक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत या पुलाची पाहणी केली. त्यावेळी महापौरांनी हे आदेश दिले. कापूरबावडी येथील उड्डाण पुलाचं काम पूर्ण झालं असून कोलशेतकडे जाणारा रस्ता अद्याप वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाही. हा रस्ता त्वरित सुरू करण्याची मागणी स्थानिक नगरसेवक मधुकर पावशे यांनी केली होती. हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करताना या ठिकाणी सिग्नल यंत्रणाही बसवण्यात यावी अशी सूचना महापौरांनी केली आहे. गोल्डन डाईज नाका येथे अलीकडेच एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता.
लाल बहादूर शास्त्री मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी होत असून या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावे अशी सूचनाही महापौरांनी केली आहे. नूतनीकरण न केल्यामुळे रद्द झालेल्या ऑटो रिक्षा परवान्यांचं लॉटरी पद्धतीनं फेरवाटप केलं जाणार आहे. वारंवार आवाहन करूनही नूतनीकरण न केलेले तसंच रद्द आणि व्यपगत झालेले परवाने कायमस्वरूपी रद्द करून तेवीस नोव्हेंबर रोजी लॉटरी पद्धतीनं त्याचं फेरवाटप करण्याचे आदेश परिवहन विभागानं दिले आहेत. महापालिका क्षेत्रात परवान्यावर नोंद करण्यासाठी नवीन वाहन आवश्यक असून इतर क्षेत्रात ते पाच वर्षाच्या आतील असावं अशी अट आहे. भविष्यामध्ये परवानाधारकास रिक्षामध्ये G P R S R F I D tag बसवणं बंधनकारक असणार आहे. पाच टक्के परवाने महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेत. आकाशकंदील ही खास करून दिवाळी सणाची देणगी समजली जाते. दिवाळी हा दिव्यांचा सण असून घराच्या बाहेर दारासमोर असणारा आकाशकंदील त्या घराला आणि आसमंताला रंगीबेरंगी प्रकाशाची शोभा देतो. सध्या बाजारात निरनिराळ्या आकाराच्या आणि रंगाच्या देखण्या आकाशकंदिलांनी गर्दी केली आहे. कॅनव्हास क्लॉथ पासून बनवलेले छोट्या मोठ्या आकाराचे आणि विविध रंगाचे डोळ्याचे पारणे फेडणारे आकाशकंदील सध्या बाजारात उपलब्ध आहेत. सध्या बाजारामध्ये पारंपरिक म्हणजे अष्टकोनी आकाशकंदिलांची चलती आहे. अगदी दीडशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत हवे तसे कंदील बाजारात उपलब्ध आहेत. काही ठिकाणी तर थ्री डी कंदील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले असून या थ्री डी कंदिलांमध्ये असणारी चित्र प्रत्यक्षात असल्याचा आभास निर्माण करतात. त्याचबरोबर काही कंदिलांमध्ये ही चित्र चलचित्र म्हणूनही लावण्यात आली आहेत. मात्र हे कंदील नोंदणीनुसार तयार करून दिले जातात. सध्या पर्यावरण रक्षणाचे दिवस असून पर्यावरणप्रेमी कंदील बाजारात लक्षवेधक ठरले आहेत. हे कंदील कापडापासून तयार करण्यात आले असून शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंत हे कंदील उपलब्ध आहेत. कंदिलाच्या आकारमानानुसार त्याची किंमत आहे. कंदिलांचे नानाविध आकार आणि रंग सध्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले आहेत. त्रिकोणी, षटकोनी, चौकोनी, गोल, आयताकृती इतकंच नाही तर अगदी पणतीसारखाही कंदील बाजारात पाहायला मिळतोय. आकर्षक रंग, सुंदर आकार, नवनवीन कल्पना अशा आकाशकंदिलांनी बाजार भरून गेलाय. असं असलं तरी पारंपरिक चांदणी आणि षटकोनी आकाराच्या झिरमिळ्या असलेल्या आकाशकंदिलाचं महत्त्व आजही टिकून आहे. जिल्ह्यातील आदिवासी जनतेनं आज वसुबारसेच्या दिवशी कुलदेवतेची पूजा करून आपली दिवाळी साजरी केली. ठाणे जिल्हा हा मुख्यत्वे आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर आदिवासी वस्ती आहे. आदिवासींची दिवाळी ही वसुबारसेपासून सुरू होते. जिल्ह्यामध्ये वारली, कोकणी, महादेव कोळी, मल्हार कोळी, कातकरी, ठाकर अशा विविध जमातीचे बांधव राहतात. जिल्हाधिकारी कार्यालयात तारपाधारी आदिवासीचा पुतळा आहे. हा पुतळा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांची आठवण देत असतो. आदिवासी वारली समाजसेवा मंडळातर्फे या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. या पुतळ्याची विधिवत पूजा करून आदिवासी बांधवांनी दिवाळीस सुरुवात केली. यावेळी काही वेळ तारपा वादन करण्यात आलं. त्यानंतर आदिवासी बांधवांनी पारंपरिक तारपा नृत्य केलं. त्यानंतर राघोजी भांगरे चौकात राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तिथेही तारपा नृत्य करण्यात आलं. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.